फक्त दहा रुपयाचा मसाला वापरून टेस्टी असे चिकन सिक्स्टी फाय बनवण्यासाठी चारशे ग्रॅम चिकन धुवून घेतलेले, चिकन छोट्या पीसमध्ये कट करून घेतलेले. सुरुवातीला चिकन मॅरिनेट करून घेऊया. यासाठी चिकनमध्ये दोन चमचे अद्रक लसूणची पेस्ट घालायची, एक अंड फोडून यामध्ये घालायचे. चिकन सिक्स्टी फाय मसाला जो दहा रुपयाचे पॅकेट भेटतो तो संपूर्ण पॅकेट चिकनमध्ये घालायचे. पाव चमचा लाल तिखट आणि पाव चमचा मीठही घालायचे. जो सिक्स्टी फायचा मसाला वापरलेला आहे त्यामध्ये तिखट मीठ सर्व आहे, परंतु थोडंसं अजून टेस्टी बनवण्यासाठी मी थोडंसं तिखट मीठ यामध्ये वापरलेलं आहे. बाकीचा कोणताही मसाला यामध्ये मी वापरलेला नाही. आता सर्व मसाले चिकनला व्यवस्थित लावून वीस मिनटं चिकन मॅरिनेट करून घेतलेले. तेल एका साईडला मी गरम करत ठेवलं होतं. तेल छान कडकडीत गरम झालं की चिकनचा एक एक पीस तेलामध्ये घालायचे आणि मध्यम आचेवरती चिकन छान खरपूस फ्राय करून घ्यायचे. एक बाजू फ्राय झाली की चिकन पलटी करून परत दुसऱ्या बाजूला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. अगदी कमीत कमी साहित्यात ही रेसिपी तयार होते. तुम्ही नक्की ट्राय करा, मुलंही आवडीनं खातात. तर हे चिकन सिक्स्टी फाय तुम्ही शेजवान चटणीसोबत खाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.